तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, कालच्या खेळाबद्दल थोडं बोलूया. मागील काही आठवड्यापासून वर्षाताई यांच्या खेळामध्ये तर नाही बोलणार, पण त्यांच्या वागणुकीमध्ये नक्कीच थोडा बदल झालेला मला दिसलेला आहे. जसा की निक्की तांबोळी, ती कधीही न बदलणारी स्त्री आहे, ते तर माहीतच आहे. एक ते अभिनेत्री म्हणून तिने चित्रपटामध्ये चांगला अभिनय केलेला देखील असेल, यात काही शंका नाही. परंतु मात्र एक चांगली स्त्री म्हणून ती कधी आयुष्यात मला देखील मी कल्पना नाही करू शकत की चांगली वागणूक करू शकणार देखील, कारण की तिच्या वागण्यामध्ये ते छानपैकी गुणधर्मच नाही आहे की ते चांगली वागणार म्हणून. परंतु मला अचंबित असं वाटतं की वर्षाताई उसगावकर यांच्या वागणुकीमध्ये अचानक परिवर्तन कसं काय झाले, मला तेच कळेना झालं. अरबाज घराबाहेर पडण्याच्या अगोदर मला असं वाटते काही एक 2-3 दिवसाच्या अगोदर त्यांच्या वागणुकीमध्ये अचानक मला बदल झालेला दिसलेला आहे. मला बोलायचं काही नाही त्याच्या विषयावर, फक्त एवढंच बोलायचं आहे की त्यांच्या वागणुकीत अचानक असा कसा बदल झालेला आहे, त्या चुकीच्या गोष्टीचं कसं काय समर्थन करू लागलेले आहेत त्या खेळामध्ये. निक्कीची आणि अरबाजची बाजू घेऊन बोलतायत असा विचार देखील करू नका, परंतु जे सत्यता आहे त्या खेळामधली तीच गोष्ट बोलणार आहे. कारण की वर्षाताईने या 2-4-6 दिवसात तरी कमीत कमी त्या निक्की अरबाज यांची दोघांची बाजू घेण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, मी बघतच आहे, त्यात काही हे नाही आहे, अचंबित होण्यासारखं नाही आहे. परंतु ज्याप्रमाणे त्या निक्कीच्या पक्षामध्ये बोलतायत, तिच्या बाजूने बोलतायत, परंतु त्या सगळ्यामध्ये बघून मला खरंच आश्चर्य वाटलं की वर्षाताई असं कसं काय, म्हणजे खोट्या गोष्टीचं समर्थन आणि अशा खोट्या आणि वेड्या व्यक्तीला कसं काय सपोर्ट करतात, कसं काय मदत करतात. एक ग्रुप म्हणून नाही, पण एक चांगली व्यक्ती म्हणून देखील कसं म्हणजे असं खूप असं अशा लोकांना सपोर्ट करत आहे. आता राहिलं निक्की तंबोळीच्या विषयावर थोडं येऊया. निक्की तंबोळी, मी असं ऐकलेलं आहे मित्रांनो, मला त्या बाबतीत कदाचित पूर्ण कल्पना नसेल, परंतु एक तरी बोलणार आहे. निक्कीला सर्वात जास्त मानधन देण्यात येत आहे असं मी थोडं ऐकलेलं आहे. जवळपास एक 3 लाख रुपये काहीतरी तिला दर आठवड्याला दिलं जात आहे. मला एक गोष्ट कळत नाही, बिग बॉसला एवढं काय पडलेलं आहे की अशा व्यक्तीला 3 लाख रुपये जवळपास तुम्ही आठवड्याचे मानधन देऊन तिला घरामध्ये ठेवलेला अशा व्यक्तीला जे लोकांचा आईबाप काढते, बाप काढते आणि उद्धटपणे सर्वांशी वागते, अशा लोकांना तुम्ही लोक 3 लाख रुपये जवळपास काहीतरी आठवड्याचं मानधन देता आणि बाकी लोकांना तुमच्या सोयीनुसार तुम्ही देत असाल, परंतु अशा लोकांना देण्याची काय गरज आहे? यापेक्षा तुम्ही सूरजला द्या, पॅडीदादांना द्या, अंकिता वालावलकर आहे त्यांना द्या, आर्याला दिला पाहिजे होता. या अशांना काही देऊन काय अर्थ आहे का? अशा येड्या लोकांना तुम्ही एवढ्याला मानधन देऊन तुमच्या शोची तुम्ही म्हणजे वाट लावून टाकली आहे. ते नाही दिसतंय तुम्हाला, फक्त आमचा शो मोठा झाला पाहिजे तुम्हाला तेवढंच दिसतंय. परंतु शोमुळे तुमच्या किती लोक संतपन त्याच्याशी तुम्हाला देणं घेणं नाही आहे. म्हणूनच तुम्ही शोचं जे 100 दिवसाचं जे कार्यक्रम होतं तुम्ही 70 दिवसाच्या टप्प्यात आणून घोषणा केल्यात परवाच्या दिवशीला की हा खेळ 100 दिवसाचा न होता 70 दिवसाचा होणार आहे म्हणून. कारण की आता तुम्हाला देखील कळून चुकलेलं असेल की लोक संतापलेत म्हणून तुमच्या वागण्यामुळे. निक्कीच्या अरबाज तर घराच्या बाहेर पडलाच पडला, पण हिच्या वागणुकीत सुधार नाही आलेला आहे अजूनही. ते तसेच आहे, कुत्र्याच्या शेपूटमध्ये जसं वाकडा ना ते वाकडंच असणार आहे हिचं, ते दुरुस्त नाही होणार आहे. पण मित्रांनो, एवढं मोठं मानधन देऊन अशा व्यक्तीला घरात ठेवणं कितपत योग्य आहे याचा तुम्ही देखील विचार करा. या आठवड्यात तिला नक्कीच वोटिंग करून घराबाहेर काढलंच पाहिजे. अशा व्यक्तीला ठेवून काही गरज आहे का? त्यापेक्षा थोडं मानधन जर सूरजला जास्त दिलं ना, खालपासून वरनं थोडा नेटकरी किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले लोक तुम्हाला दुवा करतील. परंतु बिग बॉसमध्ये दम नाही त्या गोष्टीकरता. का सूरजला थोडं जास्तीत जास्त मानधन देऊन त्याच्या आयुष्य थोडं बरं होईल म्हणून. त्या निक्की तंबोळीला एवढ्याला पैसे देतात, अशा नालायक व्यक्तीला तुम्ही लोक एवढ्याला मानधन देऊन त्या कार्यक्रमाची तुमच्या तुम्ही शोभा वाढवून राहिल्यात. माफ करा चुकीने जर बोललो असेल, परंतु मला तर वाटत नाही मी चुकीचं बोलतोय म्हणून तिच्या बाबतीत. कारण की ते ज्याप्रमाणे वर्तन करत आहे त्या शोमध्ये त्याप्रमाणे ते अत्यंत चुकीचं आहे. कारण की महाराष्ट्रात आपल्या कोणाचाच बाप काढायची संस्कृती नाही हवे, विशेष करता एका मुलीने देखील किंवा मुलगा देखील असो. परंतु मी तिला ट्रोल नाही करताय, मी तिला हेट नाही करताय, परंतु ज्याप्रमाणे ते वागतेच प्रत्येकच लोक, मीच नाही प्रत्येकच लोक तिच्यामुळे संतापून आहे तिच्या वागणुकीमुळे. आणि हे लोक आपल्या कार्यक्रमाची तिला शोभा वाढवतात तिला घरामध्ये ठेवून. याच्यापूर्वीच तिला काढून हाकलून द्यायला पाहिजे होती त्या शोमधनं. कशाला ठेवलं तर माहीत नाही, त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरता.
यापेक्षा मग योगिताला घरात ठेवायला पाहिजे होतं, आर्याला घरात ठेवायला पाहिजे होतं, संग्राम सरांना घरात ठेवायला पाहिजे होतं. त्यांना न ठेवता या येड्या लोकांना तुम्ही घरात ठेवलं, निक्कीला, अरबाजला. धन्य तुमचा शो. आणि राहिली आता वर्षाताईंची गोष्ट, त्याच्या बाबतीत तर मला खूप आश्चर्य वाटलं की ते अचानक आपल्या वागणुकीपासून अचानक पलटी मारायला लागल्या, निक्कीला त्या समर्थन करू लागल्यात, त्यांच्या वागणुकीला त्या सपोर्ट करू लागल्यात. असू द्या, तरी संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, मी फारसं काही बोलणार नाही. त्या एक खूप चांगल्या अभिनेत्री आहेत, असंच राहावा, परंतु वागणुकीत थोडा सुधार करावा, निक्कीला न सपोर्ट करता. माझं एवढं सांगणं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.